राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरसकट पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील आणि नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकरी बंधूंनो, पीक विमा काढा. पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप पिकाच्या पेरण्या झालेल्या असून पेरणी केलेले पीक नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये नष्ट होण्याची भीती असते. अशा परिस्थितीमध्ये सदर पिकाला विमा संरक्षण असणे आवश्यक आहे. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता त्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. याही वर्षी नैसर्गिक आपत्ती किंवा इतर संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाचा पीक विमा काढणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा काढावा असे आवाहन करण्यात आले आहे. पीक विम्याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. आता जर पाहायला गेलं तर सध्या पीक विमा कंपनीकडून मागील वर्षी शेतकऱ्यांनी भरलेला पीक विमा आधारित पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत असल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु सदर पीक विमा हा कोणत्या पिकाचा आहे, खरीप हंगामाचा आहे की रब्बी हंगामाचा, याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असल्याचे पाहायला मिळत आहे. कांदा, कापूस, सोयाबीन दराचा प्रश्न मार्गी लागणार, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची पाशा पटेल यांना ग्वाही. जर पाहायला गेलं तर कांदा, कापूस आणि सोयाबीन दरांच्या चढउतारामुळे आर्थिक नुकसान सोसावे लागलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणार असल्याचे आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. विदर्भात विजांसह पावसाची शक्यता, राज्यात जोरदार पावसाची प्रतीक्षा, कोकण घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात कमजोर झालेला मान्सून पुन्हा जोर धरण्यास पोषक हवामान होत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाच्या सरी बरसणार असून आज तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दूध अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात, दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. जर पाहायला गेलं तर दुधाला शासनाने प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केले आहे. अनुदान देण्याबाबत शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी पोर्टल बनवण्यात आलेले आहे. या पोर्टलवर दूध उत्पादक शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्याची जबाबदारी दुग्ध व्यवसाय व पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडे देण्यात आलेली असून या अनुदानातील अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येत आहे, अशी माहिती दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना 3965 कोटी रुपये वाटप, उरलेले पैसे खात्यात जमा करण्याचे काम सुरू. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 7,000 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केलेला होता. त्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3965 कोटी रुपये जमा करण्यात आलेले असून उरलेले पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
कांदा 400 ते 3600 रुपये प्रति क्विंटल दराने. जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान 400 ते कमाल 3600 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. त्याचबरोबर कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान 1000 ते कमाल 3200 आणि सर्वसाधारण 2200 रुपयापर्यंत भाव मिळाला. बांबू लागवड योजनेपासून लाखो शेतकरी वंचित, हेक्टरी 6,90,000 अनुदान, अल्पभूधारकांची अट वगळण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शाश्वत शेतीच्या विकासासह पर्यावरणाच्या रक्षणासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व हरित महाराष्ट्र कार्यक्रमातून बांबू लागवड योजना राज्यात मिशन मोडवर राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी जवळपास हेक्टरी 6,90,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. मात्र या योजनेपासून नमुना अप्रमाणे 5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त शेती असलेले शेतकरी वंचित राहणार आहेत. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली असल्याचे पाहायला मिळत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना कारवाई प्रगतीपथावर. जिल्ह्यातील 11,88,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 1129 कोटी रुपये. जर पाहायला गेलं तर अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शिर्डी येथील 11,88,000 शेतकऱ्यांना 1129 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. विमा कंपनी आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही रक्कम वितरित करण्याची कारवाई प्रगतीपथावर आहे. आतापर्यंत 264 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सोयाबीनची आवक वाढली, भाव 4,500 रुपयांवर. साठवून ठेवलेले सोयाबीन खरीप हंगामासाठी आले बाजारात. जर पाहायला गेलं तर आज ना उद्या सोयाबीनचे भाव वाढतील या उद्देशाने बहुतांश शेतकऱ्यांनी यंदा सोयाबीन घरातच ठेवली होती, परंतु भाव अजूनही वाढलेले नाहीत. दरम्यान आता खरीप हंगामामध्ये पेरणीसाठी पैशांची अडचण निर्माण झाल्यामुळे भाव 4,500च्या आसपास असला तरी नाईलाज म्हणून शेतकरी ठेवलेले सोयाबीन विक्रीसाठी काढत असून यामुळे बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक वाढली असल्याचे पाहायला मिळत आहे. वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना विम्याचा लाभ तातडीने द्या, अप्पर जिल्हाधिकारी केकान यांचे आदेश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. वंचित शेतकऱ्यांना 2 महिन्यांच्या आत पीक विम्याचे पैसे द्यावेत, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांनी विमा कंपन्यांना दिला आहे. वयोश्री योजनेअंतर्गत बँक खात्यावर येणार 3000 रुपये, वृद्ध लाभार्थ्यांसाठी कल्याणकारी योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेसाठीची उपकरणे खरेदी करता यावीत यासाठी राज्य शासनाकडून मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. ज्यांचे 65 वर्षे वय असेल किंवा त्यापेक्षा अधिक आहे त्या व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत. पात्र लाभार्थ्यांना थेट डीबीटीद्वारे बँक खात्यावरती 3000 रुपये जमा केले जाणार आहे. देशात ऊस लागवडीत 1.25 लाख हेक्टरने झाली वाढ, जुलैमधील पहिल्या सप्ताहाअखेरची स्थिती. जर पाहायला गेलं तर देशात गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा ऊसाची लागवड सुमारे 1.25 लाख हेक्टरने वाढली आहे. 8 जुलै अखेर देशामध्ये 56 लाख हेक्टरवर लागवड झाली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीपर्यंत देशात 55 लाख टन ऊसाची लागवड झाली होती. यंदा चांगल्या मान्सूनचा अंदाज व्यक्त केल्याने व काही ठिकाणी वेळेमध्ये पाऊस सुरू झाल्याने शेतकरी ऊसाची लागवड करीत असल्याचे केंद्रीय कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
दरवाढ होत नसल्याने सोयाबीन घरातच पडून, सोयाबीनचे दर केव्हा वाढणार, शेतकऱ्यांना प्रश्न. जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरात कोणत्याही प्रकारची वाढ होत नसल्याने अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीन तसेच पडून आहे. तर काही शेतकऱ्यांनी आर्थिक अडचण भासत असल्यामुळे आहे त्या दरामध्ये सोयाबीन विक्रीला काढलेले आहे. दर वाढेल अशी शेतकऱ्यांना आशा होती, मात्र अद्याप दर तसेच आहेत. यामुळे शेतकरी हतबल झालेले असून आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहेत. सोयाबीन 4000 रुपये तर बियाणे 12,000 रुपये क्विंटल दराने विकले जात आहेत. सोयाबीन बियाणाची 25 किलोची एक पिशवी घेण्यासाठी शेतकऱ्यांना 3000 रुपये मोजावे लागत आहेत. त्यामुळे सोयाबीनला भाव कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. पीक विम्याचे 111 कोटी 31 लाख तात्काळ द्यावे, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे कृषी मंत्र्यांना पत्र. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील 55,775 लाभार्थ्यांना 111 कोटी 31 लाख रुपयांचा निधी मिळाला नाही. हा निधी जिल्ह्याला तात्काळ उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजना ही योजना राज्यातील शिंदे सरकारने सुरू केली आहे. या योजनेचे स्वरूप देखील PM किसान योजनेप्रमाणेच आहे. म्हणजे या योजनेसाठी राज्यातील पात्र शेतकऱ्यांना देखील PM किसान प्रमाणे 6000 रुपये मिळत आहेत व याचे वितरण देखील PM किसान प्रमाणेच 2000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे होत असून शेतकऱ्यांना आतापर्यंत 3 हप्ते मिळाले आहेत व शेतकरी आता नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या अखेरीस योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मात्र हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे अनिवार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.